नमस्कार, मी दीपाली आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Dipali Kitchen Swad आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आपल्या चॅनलवरती डिफरंट अशी रेसिपी पाहणार आहोत. म्हणजेच आता सध्याला तर मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वाटाणे यायला लागलेले आहेत. तुम्ही पाहतच असाल, फक्त आणि फक्त 40 रुपये किलो किंवा 30 रुपये किलोही तुम्हाला काही ठिकाणी मिळतील. तर आज मी बनवणार आहे वाटाण्याचा भात, म्हणजेच पुलाव करणार आहे. तर चला, अतिशय इझी पद्धतीने मी तुम्हाला पुलाव कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर स्किप न करता रेसिपी पूर्ण पहा. ओके, तर आता मी काही साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते सर्वात अगोदर. तर या ठिकाणी मी घेतलेला आहे लॉंग ग्रेन बासमती राईस. तर तुम्ही कोणताही राईस घेऊ शकता. तर आता सर्वात अगोदर मी यामध्ये पाणी ॲड करते. 15 ते 20 मिनिटं किंवा अर्धा तास आपण हा भिजत ठेवायचा आहे. पुलाव बनवायच्या अगोदर सर्वात अगोदर हीच प्रोसेस करायची. ओके, आता हा मी साईडला ठेवून देते. तर या ठिकाणी मी भाज्या कट करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. एक बटाटा घेतलेला आहे, त्याचबरोबर 2 ते 3 तोंडली घेतलेले आहेत. ही आहे परसबी, तर 2 परसबी आहेत, असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर सोयाबीन आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार सोयाबीन ॲड करू शकता. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे वाटाणा. तर भरपूर सारे वाटाणे यामध्ये घेतलेले आहेत. फ्लावर आहे, गाजरचे काप करून घेतलेले आहेत. तर स्वच्छ पाण्याने हे सर्व आपण ह्या भाज्या धुवून घ्यायच्यात. ओके, चला आता मी सर्वात अगोदर पुलाव बनवायची तयारी तर करून घेतलेली आहे. तर आता आपण पुलाव कशा पद्धतीने बनवायचा, पुलावची पूर्ण रेसिपी डिटेलमध्ये आज पाहणार आहोत. तर नक्की पहा हा व्हिडिओ. आणि आता सध्याला थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसात गरमागरम पुलाव, त्याच्याबरोबर लोणचं आणि पापड अफलातून. तर चला, तर आजचा आमचा जेवणाचा नाईटचा जो मेनू आहे तर हाच आहे. चला ओके, 2 पळी तेल ॲड करायचं आहे सुरुवातीला. तर या ठिकाणी मी घेतलेलं आहे तेजपत्त्याची 3 पानं, लवंग, मिरी, दालचिनी, त्याचबरोबर मसाल्याची वेलची, चक्री फूल घेतलेलं आहे. 7 ते 8 लवंग, 5 ते 7 मिरी घ्यायचे आहेत, 2 वेलची घ्यायचे आणि 2-3 बरोबर दालचिनीचे 3 तुकडे घेतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये काय करायचं आहे, थोडासा मसाला तेलामध्ये फ्राय झाला ते लगेचच त्यामध्ये ॲड करायचं आहे 1 चमचा जिरे. जिरे थोडेसे तडतडले की लगेचच त्यामध्ये ॲड करूया आपण 1 कांदा, 1 टोमॅटो, कढीपत्ता, 7 ते 8 हिरव्या मिरच्या मिक्स करून घेऊया. तर तेलामध्ये 5 मिनिटं तरी कांदा आणि टोमॅटो आपण परतून घेऊया. तर तेल अंगावरती उडतंय, त्यामुळे मी आता ह्याच्यावरती झाकण करून ठेवते 2 ते 3 मिनिटं. 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट. तर आता आपण यामध्ये या ठिकाणी मी घेतलेले आहेत 7 ते 8 काजूचे काप करून, त्याचबरोबर मनुके घेतलेले आहेत 8 ते 9. यामध्ये आता आपण ह्या ज्या भाज्या घेतलेल्या आहेत ते ॲड करूया. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया सर्व भाज्या. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ ॲड करते, म्हणजे साधारणतः 1.5 चमचा मीठ.
मिक्स करून घेऊया. तर आता हे मी 10 मिनिटं झाकण करून ठेवलेलं मीडियम गॅसवरती. आता आपण पाहू शकतो की थोड्याफार आपण ह्या भाज्या वाफवून घ्यायच्या आहेत. ओके, मिक्स करून घ्यायचंय. तर आता मी यामध्ये ऍड करणार आहे, इथे मी घेतलेला आहे 2 ते 3 चमचा डालडा घेतलेला आहे. तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. मिक्स करून घ्यायचंय किंवा तुमच्याकडे अमूल बटर असेल तर अमूल बटरचाही वापर करू शकता तुम्ही यामध्ये. तर आता आपण जे तांदूळ भिजत घातले होते ते तांदूळ यामध्ये ऍड करून घेऊया. 250 ग्राम तांदूळ आहेत, म्हणजेच पाव किलो तांदूळ आहेत. हलक्या हाताने आपण ही प्रोसेस करायची आहे, म्हणजे हलक्या हाताने आपण सर्व भाज्या मिक्स करून घ्यायचे. म्हणजे आपण हे तांदूळ भिजत घातले होते ना, जास्त आपण फास्टमध्ये जर हे मिक्स केलं तर तांदळाचे 2 तुकडे होण्याची शक्यता आहे, त्यामुळे ही प्रोसेस हलक्या हातानेच करायची. या ठिकाणी मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, तो पिळूया आपण. यामध्ये आपण पुलावमध्ये ज्यावेळेस लिंबू ऍड करतो त्यावेळी त्या पुलावची टेस्ट जबरदस्त अशी लागते. मिक्स करून घेऊया. त्यामध्ये ऍड करायचे आहे कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर. एक साईडला मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, तर गरम पाणी आपण यामध्ये ऍड करायचं आहे, थंड पाण्याचा वापर करायचा नाही, लक्षात ठेवायचं आहे.
आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी ॲड करायचे. साधारणतः 1.5 ग्लास पाणी मी यामध्ये ॲड करते. नंतर तुम्हाला वाटलं की पाण्याची कमतरता कमी आहे, म्हणजे नंतर जर तुम्हाला वाटलं की यामध्ये पाणी कमी पडतंय तर नंतरही आपण ज्यावेळेस पाणी ॲड कराल यामध्ये थोडंफार, तर गरमच पाणी ॲड करायचे, थंड करायचं नाही. ओके, आता आपण हे झाकण करून ठेवूया आणि आपला हा पुलाव शिजवून घेऊया आपण. तर या ठिकाणी भातातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता थोडंफारच पाण्याचा अंश आहे यामध्ये. तर आता काय करायचंय, यावरती झाकण करून गॅस बारीक करायचंय आणि 10 ते 15 मिनिटं ठेवायचे. 10 ते 15 मिनिटं म्हणजे परफेक्ट असे 15 मिनिटं झालेले आहेत. मी बारीक गॅसवरती हा राईस ठेवलेला. तर आपण पाहू शकता खूप छान असा फुललेला आहे. तर आपला हा पुलाव तयार आहे. तर एका डिशमध्ये मी काढून घेते, तुम्हाला पाहायला मिळेलच त्याचं स्ट्रक्चर कसं आलंय ते. ओके, चला. तर आता आपण पाहिलंच असेल, मी प्लेटमध्ये पुलाव सर्व केल्यानंतर त्याचं स्ट्रक्चर अफलातून दिसत होतं. म्हणजे त्याच्याबरोबर लोणचं आणि पापड आणि गरमागरम वाटाण्याचा पुलाव. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसात मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात वाटाणे येण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा पुलावची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा की रेसिपी कशी झाली. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी आवडत असतील तर मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल, पण तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. ओके, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ बरोबर, म्हणजेच नवीन रेसिपी बरोबर. Bye bye.